हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर सकाळी सकाळी इथे सिलेंडर संपलेलं होतं, त्यामुळे म्हटलं सिलेंडरच्या खालची जी जागा आहे ना, सॉरी किचनच्या खालची जी जागा आहे आपण सिलेंडर ठेवतो ती ती थोडी क्लीन करून घ्यावी म्हणून म्हटलं आधी क्लीन करून घेतलं आणि नंतर बाकीचे कामांना सुरुवात केलेली आहे. तर सकाळी इथे मी साबुदाणा भिजायला लावलेला होता, तर मग आता ते सायलीला साबुदाणा आणि तळलेली कुरडई खायची होती म्हणून मग तिच्यासाठी तळत आहे. आणि समर्थ तर गेलेला आहे स्कूलला, त्यामुळे तो काही आहेच नाही इथं खायला. तर सर्वात आधी तर सर्व माझ्या गोडताईंना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता कसं आहे ना, सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत आपल्या, म्हणजे आपले महाराष्ट्रीयन सण सुरू होत आहेत. तर म्हणजे एवढं काय म्हणजे माझ्याकडं काय गौरी नसते, गणपती नसते, पण मग मी असं काही एवढं हे नाही, पण मी सगळं घर वगैरे आवरते, सगळ्या गोष्टी आवरते. ते म्हणजे त्या सणासुदीमुळं असो की नसो, पण मग आपल्या आपण जेवढी स्वच्छता करू तेवढे आपल्या आपल्या जीवाला आणि आपल्या घरालाही चांगलं म्हणून. हो, आणि जसं की मी नेहमी म्हणते की स्वच्छ असणं म्हणजे घर किंवा किचन हे सगळ्या गोष्टी स्वच्छ असणं हे तर आपल्या म्हणजे घरासाठी आणि मनाला आणि तनाला स प्रसन्न वाटावं म्हणूनच आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर असो बाकीच्या गोष्टी. तर फायनली आता साबुदाणा करून झालेला आहे, कुरड्यासुद्धा तळून झालेल्या आहे. तर आता सायलू दीदीला खायला देणार आहे मी. तर हे सगळं खाऊन झाल्याच्यानंतर माझी फरची वगैरे पुसायची राहिली होती, तर मग फरच्या वगैरे ते किचनचं बाजूचं ते पण पुसून घेतलं. आणि मग ते सर्व झाल्याच्यानंतर मग मला सुद्धा समर्थ आला तेवढ्यामध्ये आणि चहासुद्धा करायचा होता. तर मग दूध संपलेलं होतं, मग त्याला म्हटलं की मला आणून दे. तर मग इकडे एका बाजूला कुकर लावला, मध्ये दूध ठेवलं आणि साईडला चहा करत आहे मी इथे. तर इथे कुकरचं ते शिट्टीमधून पाणी बाहेर निघालं होतं म्हणून म्हटलं लगेचच पुसून घ्यावं, कारण काय होतं ना नंतर एकदा राहिलं की राहून जातं. तर दूधसुद्धा गरम झालेलं आहे, तर दुधाचासुद्धा बाजूला उचलून ठेवलं आहे. आणि आता राहिला चहा, तर आता लगेचच मी भाताला फोडणी देते, म्हणजे जिरा राईस करायचा आहे. तर मग थोडंसं भाताला फोडणी देते, म्हणजे जिरे टाकून, जिरे तेल टाकून थोडंसं फोडणी देते. आणि नंतर मग आम्ही दोघी मायलेकी चहा पिऊ. समर्थ म्हटला मम्मी आता मी थोडंसं बाहेर जाऊन येतो आता, कारण गल्लीमध्ये गणपती बसत आहेत, तर थोडंसं जात आहे ते थोडा थोडा बाहेर आत्ताशी कुठं. तर मग तो गेला होता बाहेर आणि मग त्याचा चहा आम्ही तसाच ठेवून दिला झाकून. तो आला लगेचच पंधरा वीस मिनटामध्ये, पण त्याचा ठेवला आम्ही बाहेर बाजूला. तर आता इथं मी तांदूळ वगैरे टाकत आहे.
तांदूळ हे टाकून झाल्याच्यानंतर मी आणि सायली चहा पिणार. तर सायलीसुद्धा रुसली होती. का रुसली होती ते तुम्हाला एकदम शेवटच्या क्लिपमध्ये बघायला भेटेल. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि सबस्क्राईब करता करत असताना शेजारची घंटी जी असते ना तीसुद्धा दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकते तेव्हा माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर आता इथं मी चहामध्ये दूध वगैरे टाकून घेतलेलं आहे, दुधावरती झाकलेलं आहे आणि भातसुद्धा टाकून झालेला आहे. तर चला आता आम्ही चहा पिऊन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढं बघा सायलीचा. साऊ, काय झालं, का रुसलीस? चहासोबत खायला दिलं नाही, चहासोबत खायला दिलं नाही म्हणून मग काय झालं? मग बोल लवकर, तुझा आवाज नाही येत ग इकडं, बोल लवकर, काय झालं? काहीतरी झालंय एका पोरीला, माहिती आहे का? खायला <laughs> दिलं म्हणून रुसून बसली एक पोरगी, माहिती आहे का?